जहाँ मैं जाती हो पीछे चले आते हो, ये तो बताओ तुम मेरे कौन हो, ये तो बताओ तुम मेरे कौन हो. काय ना, तुला भांडे घासले का?
जाऊ ताई, नुसतं मला भांडेच घासायला लावता. चालली मी घरी. हं.
अहो इकडे ये. बहुत प्यार करते हैं तुमको सनम, बहुत प्यार करते हैं तुमको सनम, कसम चाहे ले लो, कसम चाहे ले लो, खुदा की कसम, बहुत प्यार करते हैं तुमको सनम.
खरंच का ताई? खरंच काय? ठीक आहे, आता मी घासतो मग भांडे.
छोटे दिन राते, छोटे छोटे दिन राते, लंबी लंबी बातें हैं.
ओ ताई, चला ना आपण ड्रेस घ्यायला जाऊ मस्त. तिथे लय मस्त मस्त साड्याही भेटतात.
ए, मी नाही येत तिथं. काही चांगले कपडे नाही भेटत, साड्याही नाही चांगले भेटत ना, कपडे चांगले नाही भेटत.
काय गोष्ट करता ताई, आठ दिवसा पहिलेच तर तुम्ही साड्या आणल्या तिथून आणि पोरीसाठी ड्रेसही आणले तुमच्या, आणि म्हणता चांगलं नाही भेटत. चांगलं नसतं भेटलं तर तुम्ही आणलं असतं का तिथून?
<laughs> काय वहिनी हा, अहो तेच तर उधारी फेडली नाही म्हणून तर मी त्यासोबत येऊन नाही राहिली. सुन साहेबा सुन,
आ
प्यार की धुन,
आ
ओ मैंने तुझे चुन लिया, तू भी मुझे चुन चुन चुन.
सुन साहेबा सुन,
आ प्यार की धुन, आ
मैंने तुझे चुन लिया,
तू भी मुझे चुन,
चुन साहेबा सुन.
ओ डोळ्यातले अश्रू आज आले ओठावर, तू या काठावर मी त्या काठावर, सजनी तुझा मी होतो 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 आजवर, तू या काठावर मी त्या काठावर.
जशी अंधाराला असते रात्रीची साथ,
रात्रीला असते चंद्राची साथ.
आणि आमच्या व्हिडिओला असते फॉलोवरची साथ.
फॉलोवरची साथ.
मेरे दिल में यूं ही रहना है, मेरे दिल में यूं ही रहना, तुम प्यार प्यार बनके आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बनके. तेरे मेरे होठों पे मीठे मीठे गीत मितवा, आगे आगे चले हम पीछे पीछे गीत मितवा.
आगे आगे चले हम, पीछे पीछे गीत मितवा.
तेरे मेरे होठों पे मीठे मीठे गीत मितवा, आगे आगे चले हम पीछे पीछे गीत मितवा.
मीठे मीठे आगे आगे चले हम, पीछे पीछे गीत मितवा.
आयुष्यात तर संकट येतच राहतात, म्हणून नेहमी हसत राहायचं, आनंदी राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही.